एका गावामध्ये राहणारी एक सोळा वर्षाची तरुणी होती. दहावीच्या वर्गात ती शिकत होती, दहावीचं शिक्षण घेत होती आणि तिचे दोन भाव तिच्यासोबत राहत होते आणि आईवडील त्या मुलीला नव्हते. तिच्या सांभाळ तिचे दोन मोठे भाऊच करत होते. जेव्हा ते दोन भाऊ सांभाळ करत होते तेव्हा ते कामानिमित्त घराबाहेर सुद्धा जात होते. त्या मुलीकडं लक्ष द्यायला दुसरं कोणी नव्हतं. पण मात्र त्या गावामध्ये आजूबाजूला त्या मुलीचे काही नातेवाईक होते, ते मात्र त्या मुलीकडं लक्ष ठेवत होते. अशा पद्धतीनं एक दिवस ती जी मुलगी आहे ती अंगणामधले दारामधली माती खाऊ लागली आणि माती खात असताना तिला नात्यातल्याच एका महिलेनं लपून लपून पाहिलेलं होतं की ही मुलगी माती खातीये म्हणून. जेव्हा त्या मुलीला विचारलं की माती का खाल्ली, कशामुळं खाल्ली, तेव्हा तिनं उडवाउडवीची ते उत्तरं दिली की नाही, मी माती खाल्लीच नाही, असं नाही तसं नाही, कुठं काय म्हणून तिनं ते लोटून लावलं. पण मात्र त्यानंतर पुन्हा एकदा त्या मुलीला तिच्या नात्यातल्या महिलेनं माती खाताना पाहिलं. आता माती खाताना पाहिल्यानंतर त्या महिलेच्या डोक्यात चक्र फिरलं, म्हणून त्या महिलेनं त्या मुलीला घेऊन जवळचं हॉस्पिटल गाठलं आणि त्या मुलीची तपासणी केली. जेव्हा त्या मुलीची तपासणी केली तेव्हा मात्र घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तराखंड राज्यातील पौडी गढवालमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. घटना जरी दुसऱ्या राज्यात घडलेली असली तरीसुद्धा या घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलं ते नक्कीच इतरांना सावध करणारं आहे किंवा त्या घटनेमधून सावध राहिलं पाहिजे असं आपलं या ठिकाणी वाटतं. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक सोळा वर्षाची तरुणी होती. तिच्या आईवडिलांचं निधन झालेलं होतं. तिचा सांभाळ तिचे दोन मोठे भाऊ करत होते आणि कामानिमित्त बाहेरगावी जात होते. घरामध्ये एकटीच ती मुलगी होती. संध्याकाळी दोन भाऊ यायचे आणि ती तिचा चांगल्या पद्धतीनं सांभाळसुद्धा करत होते. पण मात्र आजूबाजूला नातेवाईक नातेवाईक होते, नात्यातले लोकसुद्धा त्या मुलीवर लक्ष ठेवून होते. मग अशाच पद्धतीनं एक दिवस ती जी मुलगी आहे ती माती खाताना दिसली होती. मग एका महिलेने तिला विचारलं की तू माती का खाल्ली? ती म्हणे नाही, मी माती खाल्लीच नाही. ती उडवाउडवीची उत्तरं देत होती. मग त्या महिलेला वाटलं ठीक आहे, असं काही कारण असेल, खाल्ली असेल. पण मात्र पुन्हा एकदा तोच प्रकार घडला, पुन्हा त्या मुलीनं माती खाल्ली. मग मुलगी माती का खातीये म्हणून त्या महिलेला संशय आला आणि ती नात्यातली महिला त्या मुलीला घेऊन जवळच्या दवाखान्यात गेली आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्या मुलीची तपासणी केली. जेव्हा त्या मुलीची तपासणी केली तेव्हा त्या महिलेच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की ती पोरगी गर्भवती झालेली होती आणि गर्भवती झाली असल्यामुळं तिला एक मोठा धक्का बसला होता. आता त्या मुलीला आईवडील नव्हते, दोन मोठे भाऊ सांभाळ करत होते. मग त्या मुलीबरोबर नेमकं हे कोणी केलंय, का केलंय, ती मुलगी अठरा वर्षाची सुद्धा नाही, त्यामुळे ते गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. म्हणून या संपूर्ण प्रकरणाची माहिती डॉक्टरांच्या मार्फत पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करायचं ठरवलं. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला, त्या महिलेची त्या मुलीची चौकशी केली, त्या मुलीला विश्वासात घेतलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. तिला जेव्हा संपूर्ण घडलेलं प्रकरण विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की तिचे दोन मोठे भाऊ हे कामानिमित्त बाहेरगावी गेले असताना एक दिवस तिच्या घरामध्ये तिच्या घराजवळ राहणाराच एक जो चुलत भाऊ आहे तो चुलत भाऊ त्या ठिकाणी आला होता. आता तिचा तो चुलत भाऊ असल्यामुळं त्या तरुणीनं त्याला विरोध केला नाही, ती तिच्या घरामध्ये आला आणि घरामध्ये आल्यानंतर घराचं दार लावलं आणि त्या तरुणीला घेऊन रूममध्ये गेला आणि तिच्यासोबत त्यानं नको ते कृत्य केलं, तिच्यासोबत अत्याचार केला. आता अत्याचार केल्यानंतर त्या मुलीनं त्याला विरोध केला, पण मात्र त्यानं तिला धमकी दिली की हे प्रकरण कोणाला सांगायचं नाही, कोणाला जर सांगितलं हे केलं तर मग त्याच्या एवढं वाईट कोण नाही. आता मुलीला धमकी दिल्यामुळं ती शांत राहिली, हा प्रकार कोणालाही सांगितला नाही, पण मात्र ती हे सगळं सहन करत गेल्यामुळं त्याची हिंमत वाढत गेलेली होती आणि तो तिच्याबरोबर त्याच पद्धतीनं करत राहिला होता. मग मागच्या काही दिवसामध्ये हा संपूर्ण प्रकार सातत्यानं घडल्यामुळं ती मुलगी गर्भवती झालेली होती आणि त्याची माहिती नात्यातल्या महिलेला मिळाली होती आणि म्हणून तिथून सगळं प्रकरण उघड झालेलं होतं. आता या संपूर्ण प्रकरणाची दखल घेऊन पोलिसांनी त्या चुलत भाऊ आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, अटक केला आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहेत, या सगळ्या कशामुळे घडत आहेत, काय घडत आहेत हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.